Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, मी लखन जगदीश कोळी, वार्ड क्रमांक 9चा अधिकृत उमेदवार. माझं चिन्ह आहे धनुष्यबाण. आपण सर्वांनी धनुष्यबाण हे डोक्यात, ध्यानात, मनात ठेवा आणि मला भरघोस मताना विजय करा. आमचे नेते माननीय एकनाथ भैजी शिंदे, आपले आमदार माननीय राजूभाऊजी खरे, चरणजी चौरे, आप्पासाहेब देशमुख, माननीय रमेशजी बारसकर व आमची सर्व टीम, आम्ही एकजुटीने काम करत आहोत. ह्याच्या पुढे एकजुटीने काम करू. ह्याच्या पुढे एक जल्लोष असा आम्ही सादर करणार आहे सगळ्यासमोर. आमची एकनाथभाई शिंदेकडं नगर विकास खाता आहे, त्यामुळं त्यातनं निधी भरपूर मिळेल आम्हाला. आणि उद्याच येईल तर रविवारी एकनाथभाई शिंदे सभा आहे.
आपण आपल्या वार्डामध्ये आपल्या सामाजिक कार्याला किती वर्षापूर्वी सुरुवात केली होती आणि कामाची सुरुवात केल्यानंतर आपण कोणकोणत्या स्वरूपाची कामं केली जनतेसाठी?
माझं सतत काम चालू आहे.
किती वर्षापासून?
मी आता किती वर्षापासून सांगायचं म्हणलं तर माझं 10-15 वर्ष तर झालं चालूच आहे. तसं मी 10 वर्ष राहून चालवतो, हे तर सगळ्यांना माहिती आहे. आणि मी कामं जर काय केली असतील तर त्याची यादी आमचं एक कॅलेंडरच आहे भरलेलं, तुम्ही ते कॅलेंडर बघू शकता. त्यात मला सांगू होतो मला मी काय करायचं ते, काय काय केले काय.
सांगा.
आम्ही उन्हाळ्याच्या कडक उन्हात त्यावेळेस आम्ही लोकांना पाणी वाटप केलं असेल. त्याच्यानंतर कोरोना काळामध्ये आम्ही सॅनिटायझर केलं असेल, धान्य वाटप केलं असेल, पूर्ण किट वाटलं बा, नुसतं धान्य वाटप केलं नाही, पूर्ण किट वाटप केलं. मूक बधीर शाळेमध्ये आम्ही नेहमी जातो, तिथले हलाव बघतो, तिथं काय कमी जास्त बघतो. हे काय सांगण्यासारखं नाही, पण आता ते काय आहे की आम्ही जे केलंय ते तुम्ही विचारताय मी सांगतो.
तुम्ही सामाजिक क्षेत्रापासून तुम्ही राजकारणाकडे कसे आला?
<laughs> ते आता कसं आहे, आमच्या पूर्ण फॅमिलीत राजकारणात कोण नाही आणि कोण नव्हतंही, तर ते ओढ लागत गेली इकडली की राजकारण मध्ये हळूहळू हळू चालायला लागलो, राजकारणाकडे पाऊल पडायला, पाऊल पडत पडत आमच्या आमच्या चालू झालं परत आमचा नगरसेवक, आमचा नगरसेवक, इलेक्शन लागलं. परत आम्ही आमच्या मित्रांसाठी एका मित्राला निवडून आणला आम्ही. ते मित्र परत म्हणलं ते यायला आपण लोकांसाठी करतो, आपण स्वतःसाठी काहीतरी करू, म्हणून आम्ही आपण इलेक्शन लढायचं.
आपल्या वार्डात कोणत्या समस्या सोडवण्यासाठी आपण नगरसेवक होत आहात?
माझ्या वार्डामधील असं भरपूर काम करण्यासाठी भरपूर म्हणजे भरपूर आहे. आता तुम्ही विचार केला तर हे रोड होते, ते रोड फोडले, परत केले, आता ते थोड्या वर्षांनी खराब होणार आहे. मागच्या साईडला जावा सुंदरनगरला, त्याच्या अलीकडे या MSEBच्या पाठीमागचा एरिया असेल, त्याच्यावरती लाईटी गेलेत, लाईटची तारा गेली, ते लाईटीच्या तारा काढणं गरजेचं आहे. 6 ते 7 लोकांची माहीत झाली, ती काढणं गरजेचं आहे. ते झाल्यानंतर ती तीन वेगवेगळ्या तारा, 2 नमुन्याच्या तारा आहेत, 3 तारा आहेत एका पोलवर, ती वेगवेगळ्या 2 तारा आहेत, अशा दोन्ही काढा अंडरग्राऊंड घ्यायला लागणार आहे. पहिल्यांदा ते काम आहे. दुसरं काम असेल तिकडं यशवंत नगरमध्ये आमच्या मागच्या साईडला, तर तिथं रोडच्या बिकट अवस्था एकदम, म्हणजे रोड नाहीच, काळी मातीच आहे पूर्ण, लोक जाऊ शकत नाही त्यांच्याकडे.
वार्डामध्ये पाण्याची काय व्यवस्था आहे?
पाण्याची चांगली व्यवस्था आहे, पण वेळोवेळी पाणी सोडत नाही. पाणी आहे पण पाणी टायमाला सोडत नाही. आम्ही सत्तेत आल्यावरती 2 ते 3 दिवसात पाणी येणारच, प्रत्येकाच्या घरी येणार.
लखन भाऊ युवा मंचातर्फे आपण सामाजिक कार्य काय केलं?
ते तुम्हाला सांगितलं का आताच, मी काम केलं ना असं काहीच नाही, असं मी प्रत्येक गोष्ट केलेली आहे. काय युवा मंच बघा, माझं इथे कॅलेंडर आहे, त्या कॅलेंडर वरती हे कॅलेंडर आहे, ह्या कॅलेंडरवरती आम्ही लिहिलंय सगळं, असं काय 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 केलंय काय नाही. आम्ही वारकऱ्यांना जेवण दिलंय, केळी खाऊ घातलेली, वारकऱ्यांना केळी वाटप केलेली आहे. परत गणेश उत्सवामध्ये आम्ही विविध कार्यक्रम घेतो. विविध कार्यक्रम घेत असताना अनेक त्यामध्ये खेळ असतात. त्यामध्ये काय म्हणतात त्याला, होम मिनिस्टर कार्यक्रम असतो. हा, परत 15 ऑगस्ट 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, आम्ही एवढी मोठी रॅली काढली होती.
तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर महिलांसाठी काय काम करणार?
महिलांच्या हाताला रोजगार मिळून, रोजगार असा मिळवून देणार की त्यांनी दुसऱ्याकडनं कामाला जाता 400-500 रुपये, घरी 700-800 रुपये मिळवले पाहिजे. पण त्यांनी केलं ते आपण करून दाखवू.
आपल्या बरोबर पॅनलमध्ये कोण आहे आणि एकूणच आपण त्या मतदारांना काय आवाहन कराल?
माझ्या पॅनलमध्ये सरताज सय्यद हे लेडीज उमेदवार आहेत. आमचे मित्र सरफराज सय्यद यांची मंडळी आहेत.
मतदाराला काय आवाहन कराल? तुम्हाला विजय करा.
मतदारांना आव्हान एकच करतो, जो आतापर्यंत जो कोणी नेता झाला असेल त्यांच्यात माझ्यात तुलना करा. मी कशात काय नसताना, म्हणजे माझ्याकडे कुठलं पद नव्हतं, माझ्याकडं म्हणजे काय राजकीय काहीच नव्हतंच, कुठलं पद नव्हतं किंवा अनेक गोष्टी होत्या ना, त्यातलं माझ्याकडे काय नव्हतं, तरी मी काम करतो. प्रत्येकाच्या मध्ये त्यांना आव्हान घेतोय, जातोय. मी लय गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण काही गोष्टी मला मी बोलून सांगू शकत नाही, पण केलंय मी की जनतेला माहिती आहे मी करतोय, करून दाखवतोय आणि लोकांना विश्वास आहे की मी काही ना काही करणार. तसेच आमचे मित्र सरफराज सय्यद यांचे घरचे माझ्या सोबत आहेत, त्यांच्याबरोबर आमचे नगराध्यक्ष सिद्धी राजू वस्त्रे हे आमचे नगराध्यक्ष आहेत. धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आम्हा तिघांना भरघोस मतांना असा विजय करा, हे समज.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.